कागल येथील सर्जेराव पाटील या इसमाने समाजात तेढ निर्माण होईल असे फोटो दिनांक बारा ऑगस्ट रोजी फेसबुक सोशल मीडियावरती व्हायरल करून मुस्लिम लोकांच्या भावना दुखावल्याबद्दल सर्जेराव पाटील यांच्यावर कठोर कारवाई करून तात्काळ अटक करण्यात यावी असे निवेदन हातकणंगले पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार पटेकर यांना देतेवेळी अमीन बारगीर, आरिफ खतीब, रशीद जमादार, अर्शद खतीब, जुबेर खतीब, फरहान जमादार, सज्जाद जमादार, अझर पठाण, अल्ताफ जमादार, वाशिम देसाई, अनिस पेंढारी, अशफाक पेंढारी, जुबेर बालगीर, सलीम मुल्ला, आरिफ मनेर, कयूम पेंढारी, शकील नायकवडी, अशफाक देसाई उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
बारा ऑगस्ट रोजी सर्जेराव पाटील या समाजकंटकाने अल्ला ताला जे इस्लाम धर्मामध्ये सगळ्यांचीच भक्ती करणार म्हणजे भक्ती जे पूजा आम्ही करतो, इबादत ज्यांची करतो, त्या अल्ला तालाच्याबद्दल अपमानजनक पोस्ट फेसबुक या सोशल मीडियाद्वारे त्याने त्या समाजकंटकाने व्हायरल केलेली आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या मुस्लिम मुस्लिम बांधवांचे मन दुखवलेलं आहे आणि आपत्तीजनक पोस्ट केल्यामुळे महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या सगळ्याच मुस्लिम समाजाच्या भावना या दुखावल्या गेलेल्या आहेत. तरी आम्ही हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये येऊन आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की जो कोणी समाजकंटक असेल त्याच्यावर कट कठोर ती कठोर कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय द्यावे. आमचा अजूनही कायदे कायद्यावर विश्वास आहे आणि पोलीस प्रशासनावर देखील आमचा विश्वास आहे आणि आम्हाला आशा आहे की त्यांनी आमचा विश्वास हे शाबूत ठेवून समाजकंटकावर योग्य ती कारवाई करतील, एवढीच आमची विनंती आहे.